जंगमवाडी मठ वाराणसी इथं एक भारत श्रेष्ठ भारत काशी महाराष्ट्र समागम कार्यक्रमात उपस्थिती लावत देवेंद्र फडणवीसांनी संबोधित केलं. मला विशेष आनंद होत आहे की दोन हजार वर्षांचा इतिहास असलेल्या जंगमवाडी मठात काशी महाराष्ट्र समागम कार्यक्रम होत आहे. भारतीय संस्कृती ही जगातील सर्वात जुनी आणि सतत प्रगती करत असलेल्या संस्कृतींपैकी एक आहे, असं फडणवीस म्हणाले. म्हणूनच महाराष्ट्रातील ऋषीमुनींनीही आपल्या काव्यात काशीमा काशीचा महिमा वर्णन केला आहे. तसंच पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी काशी आणि देशातील मंदिरांचं पुनरुज्जीवन करून भारतीय संस्कृतीचं पुनरुज्जीवन केलं. महाराष्ट्र आणि काशी यांचा विद्वत्ता आणि संस्कृतीशी संबंध आहे. काशीतील पन्नास टक्के घाट शिंदे, होळकर, भोसले, पेशवे यांनी बांधले, ही अभिमानाची गोष्ट असल्याचं फडणवीस म्हणाले. काशीला विद्येचं विद्यापीठ बनवण्याचं काम मराठ्यांनी त्यावेळी केलं होतं. तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशात आणि काशीमध्ये सांस्कृतिक पुनरुज्जीवनाचं काम सुरू केलं आहे. आम्ही महाराष्ट्रातील उमेदवारांना मोदीजींच्यासाठी मतांच्या रूपानं आशीर्वाद मागत होतो, पण खुद्द काशीचे खासदार डॉक्टर मोदीजी आहेत. म्हणूनच माझा ठाम विश्वास आहे की मोदीजींना काशीच्या जनतेचे आशीर्वाद नक्कीच मिळतील, असा विश्वास फडणवीसांनी व्यक्त केला आहे. कार्यक्रमात जंगमवाडी मठाचे अध्यक्ष परमपूज्य श्री एक हजार आठ जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी, केंद्रीय मंत्री भागवत कराडजी, मुंबई भाजप अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष शेलार, ज्येष्ठ नेते कृपाशंकर सिंह आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते.